काढलंय. नीट मारा रंग व्यवस्थित. ए ए छोटू पेंटर, व्यवस्थित मार रंग. नीट मारा रंग व्यवस्थित. ए ए छोटू पेंटर, व्यवस्थित मार रंग.
लाजतो
कळलं? बरी दिसायला पाहिजे तुळस एकदम नवीन नवरी. कोणाच्या? बाबूच्या?
आधी तो माणसात होता
कोण बाबू?
है ना, आता तो प्रेमात आहे.
राधा राधा.
तुका तसंच जमता पाहिजे जरा ना, देवाच्या प्रेमात आणि ह्याच्या प्रेमात. का
त्याचा जिगरी मित्र आहे तो. अनारे चड्डी बड्डी
बाई जरा तूच ये ना शूट करू हॉटेलात, जिगरी मित्र मध्ये इतको.
माका माहिती आहे ना काय जातलं सांगितल्यावर.
चड
पप्पा सांगायचे ते यांनाच सांगतो लोक. चैत्याचा शूट मरत पहिला एक ह्या कर, प्लेटी घेऊन ये जा, जा मंगलाकडसून चार प्लेटी घेऊन ये.
फुसान दे, फुसान दे. फुसून झाले का लावून दे, लावून दे, जा टेबलवर ठेव हॉटेलवर.
म्हणान रोशन हुशार, रोशन येणार नाही.
हो.
<laughs> आणि होय म्हणताय मग एक सेकंदच्या आतमध्ये होय म्हटला.
बापू बोलता माझ्या हळू हळू असं करत.
बाबू नको प्लेटी पुसा रात्रीचं
प्रसाद कडे प्लेटी बिटे लावायला काय नाही, तिकडे नको.
काल प्लेटी लावत होतास तू?
ना, बसलेला तो काल
तिथे काय वाटत नाही
कसला रे डिफरन्स?
तिकडे. पप्पा आहेत ना.
एन्व्हायरमेंटचा.
सिम्बा सिम्बा लगेच उठला, बोलतो माझ्या माणसाला बोलतोस, मेरे मालिक को बोल रहे हो पीठ पीछे, हिम्मत है तो सामने बोलो, असं बोलतोय. घेऊन उठलास?
मॅच बघत
झालं नाही? कोण नाही मनासारखी?
का मुलांची नंतर मुलींची.
सोपं वाटतंय तुला? सोपं वाटतंय.
सॉस, ए सॉस, त्याला बोलो. काय काय रे, आज सू नाही करायची.
ए ए आज, अरे आज कोण करणार नाही सू.
मस्तच काढलीस डिझाईन.
मस्त आहे,
हम्म,
लांबून जास्त भारी आहे.
भारी वाटते हो, एक नंबर दिसते ना रे, मस्त दिसते ना ही डिझाईन.
हम्म.
तू कुठलं केलंस कलर? इकडे दाखव लवकर. हो,
व्हिडिओ मध्ये दाखव पटकन.
कुठे कुठे केलंस हे?
हम्म.
हम्म, तुझं पण मस्त आहे. तुझं तर लोशन लोशन पेक्षा मस्त आहे तुझं.
इथे
लोशन लोशन माझ्यापेक्षा भारी केलं.
आणि इथे हे हे
आणि कुठे?
जरा वाईट दे या साईडला,
चैतन्य केलं.
हे चैत्याने केलं.
वाईट दे या साईडला.
हा हा चैत्या सुपरस्टार
हे हा कुठला मेगास्टार?
तो हा काय रे?
फुल ब्लॉग साठी.
बघतो.
कळलं? तुळशी नाही, ह्याला चैतूला सांगते फुल ब्लॉग साठी.
मला बोलवते काय धनु?
तुळशीच्या लग्नाची तयारी,
यांचं बघ
त्याला बोलतात पिली. आयुष्यात शाळेत तुम्ही कधी चित्र काढलं नाही, तुळशीवर प्रयोग केले, काढलंय. हे हे बरं आलंय हे, त्याच्यानंतर दोन नंबरला हे सगळं रोशनने काढलंय कलाकृती.
हम्म. सो आता ब्रश पटकन जोडून दाखव व्हिडिओ मध्ये. हो हो, काढलं काढलं, हे बघ हे बघ.
हे मी काढलंय जुईन.
वेल आप देख सकते हो.
आई
बाबाला सांग जाताना जातो म्हणून. गेला.
बाबा गेलो. कशी दिसता तुळस? मस्त दिसते.
सांग माझे स्पष्ट करू.
हळू बोलते, मस्त दिसता.
बरं मस्त आहे, सांग मस्त.
हेच आहे ना आनंद हळदणकरचं गेलं ते
नाही नाही, आनंद हळदणकरचं काय
समोर बघते, छान दिसतंय बघ मोबाईल मध्ये.
हे दुकान
ते कुठे आहे?
ते ढग आलेत ते बघ वरती ना, मस्त दिसतंय ना.
ते काय हो मग आलेलो मी इथे रात्रीचा गणपतीला डेकोरेशनचं सामान न्यायला.
चल आपण, तुला ब्लॉग बनवायचा आहे ना, सांग कुठे जातोय?
तो गाइस अभी हम जा रहे हैं.
आम्ही जातोय वेंगुर्ल्याला. कुठे सांग,
वेंगुर्ला.
नीट सांग.
वेंगुर्ला.
तो पियुष कसा बोलतो तसा सांग.
बाबू गप झाला म्हणतो.
<laughs> सांग पहिला इंट्रोडक्शन दे. हॅलो गाईज, मी सोश असं म्हण.
सॉस म्हणतात.
म्हण.
काय की ह्याच्यावर जायचं आहे बंदरावर?
त्याला चंद्र
पटकन बोल.
हा, त्याला बीचवर जायचं आहे.
त्याला चंद्रावर.
बीचवर.
ते तिथेच बीच आहे ना खाली त्याच्यावर.
त्याला ऐकायचा नाही ते.
हा बीच पण आहे ना खाली, बरोबर. ते पूल आणि आहे ते.
तुला कुठे जायचं आहे ना?
हं?
आहे ना, तुला कुठे जायचं बाळा?
माका काय ना, माका घरात
झेरॉक्स.
पिंगोळी सोडूया का तुला?
सोड.
झेरॉक्स. दो ब्लॅक अँड व्हाईट, एक कलर झेरॉक्स.
ॲनाला पिंगोळी सोडूया.
आता कॉन्ट्रोवर्सी होणार.
छोडिया.
चल छोडूया
आता होतं तो.
आता होणार controversy.
छोडूया. आता कॉन्ट्रोवर्सी होणार आहे ना? काय रे, Kelbaiwadi versus Pingoli.
जट don't care.
But but daddy care.
नाही होय, केळबाईवाडी वर्सेस पिंगुळी. हा
तुका आता मारू बघ. मोबाईल नको दया करू नको.
आता बोल.
यांना कळला ना माझा जोक.
हे कट नाही झालं पाहिजे. हे हे कट नाही झालं पाहिजे.
मला कळला, मला कळला.
मला पण कळलं.
सो
आम्ही पोचलो आता वेंगुर्ला बीच वर.
होय ना रे, तसंच वाटतं.
ह्याला बोलतात झुलतं फूल, जे झुलतं फूल
फुल का फुल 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 की
फुल ते
पूल पूल
फुल.
गाई फुले.
झुलतं पूल जे फेमस आता फेमस झालं आणि वेंगुर्ला त्याचसाठी जास्त फेमस आहे.
ओ my God,
आणि इथे आता ते नवीन रॉक जे मरीन ड्राईव्ह मध्ये वगैरे घातलेत बीचवर, तसे पण घातलेत.
ते काय हलतं फुल करतात.
तर तुम्हाला तर दाखवते मी गाडीतनं उतरल्यावर.
बाया रोक दे.
भैया गाडी रोक दो. काय विचारताय?
बाबू, त्या साईडला जा. त्या साईड.
मागेच माझे चाकू गो दोन्ही.
हे आहे सुंदर बीच आणि हे झुलतं फूल आहे आणि हे खाली कायाकिंग चालू आहे. इथे कायाकिंगची पण हल्ली नवीन सुविधा सुरू झालेली आहे आणि मस्त असं सेफ तुम्ही करू शकता जर तुम्हाला कायाकिंग करायचं असेल तर. बोट चालली आहे बघा मस्तपैकी.
समोर दिसतंय ते छान असं सुंदर झुलतं पूल आहे, त्याच्या खाली तुम्ही कायाकिंग पण करू शकता. आणि इथून सुरू होतो तो पूर्ण सागरेश्वर बीच. तिकडे तिकडे दिसतंय लांब, एक मिनिट मी झूम करून दाखवते तुम्हाला कॅमेऱ्यात. ही लोक आहेत, तो आहे आपला सागरेश्वर बीच आणि हे आहे आपण आलोय ते वेंगुर्ला बंदर. तर हे सुंदर असं वेंगुर्ला बंदर आहे आणि इकडे हे आता रॉक्स नवीनच आणून टाकले, त्याच्यामुळे त्याचा लुक अजून सुंदर झालाय. बीच <laughs> मी घाबरले म्हणलं कोणाला बघत, त्याच्यामुळे बीचचा सुंदर असा लुक झालेला आहे. आणि एवढं इकडे अनुभव घेऊ शकता, कायाकिंग पण करू शकता, प्लस बोटिंग पण करू शकता आणि पण खूप सारे इकडे ऍक्टिव्हिटीज आहेत, ते पण तुम्ही अनुभवू शकता. आणि छान बीच पण आहे.
आपण सुरुवात चालू कर.
कसा नाही रे. आणि त्याचा म्हणणं काय की तू तुला कसा म्हणजे तू एक सिंगल वाल्याची गोष्टी वेगळ्या असतात आणि इंजेक्शन गोष्टी वेगळ्या असतात ना.
लाईफ ऍडवाइस देतोय. दे दे दे, ऐकते दे, बोल,
हा बरोबर झालाय.
अरे बोल, आम्ही तुझं ज्ञानचे व्हिडिओ
ज्ञान दे,
एवढा गँगचा व्हिडिओ घातला तो युट्यूब वाले मॅडम.
सगळे बघणार आहेत.
ज्ञानी बाबा दे. सगळ्यांना कळलं आधीच फेमस आहे, फेमस आहे. हे पण ज्ञान देऊन टाक चल, याच्यातही तुला फेमस करूया. गपच झाला मी फोन उचलला.
हे
कशी असली?
अशी सम अशी करत गेला.
यो टिंगू को कुछ समझ नहीं आ रहा है, है ना? बोल रहा है ये लोग
वयाच्या खूप मोठ्या यांच्यासोबत फिरतात.
ये लोग कुछ तो बड़बड़ कर रहे हैं पर मेरे को कुछ समझ नहीं आ रहा है. होय ना रे टिंगू?
टिंगू छोट्या टिंगू पटकलो. हे चुकून पण
बाबू को फेंक दो.
बाबल्या स्विमिंग शिक रे लवकर.
ॲना उठला म्हणतो माझ्या थोबड्यावर बिबड्यावर बसेल.
ह्यो बघता कडे टाकता कडे अरे धनुष. अरे काय करताय ते येतील, तो कॉन्ट्रॅक्टर येईल म्हणणार पहिला यांना पहिला हाकलतो इथून चला.
बांध बांधताय ते लोक.
बस बाई, हात कापतो हा त्यांनी.
हा टाक. जय श्रीराम.
असं काय करता याला काय झालं रे? पाठी बघ मरे.
मारू मी.
ए हा उचल, हा उचल, हा बघ, हा मोठा उचल हा.
नको रे खड्डो पण.
चला ए हे बघा, हे बघा.
हा फेक.
जवळ
कोणता पाहिजे तुला? कोणता पाहिजे?
काला खट्टा.
हा वाला पाहिजे.
तुझा हात ठेव.
चिंगी.
मला आले आले.
थांब, मी पहिला हे करतो, चेक करतो मग.
<laughs> हम्म, कसं आहे?
मजा आ गया. बघू. अरे अरे, अरे. काय जरा ओतला. हम्म, असं असं करतात ना ते.
असा होता आजचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओत मी सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत, उद्या तुळशीचं लग्न आहे ते सुद्धा दाखवलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला पण मजा वाटली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Okay, bye.